नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे आमदार राजेश पवार यांनी कोठ्यावधी रुपयांचा निधी, निधी गाव विकासासाठी उपलब्ध करून दिला संबंधित गुत्तेदार आणि स्थानिक प्रशासनाच्या संगणमताने बोगस कामे करून निधी हडप केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे आमदार राजेश पवार संबंधित कामाकडे लक्ष देऊन कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे नाली तुटल्याने घाण पाणी रस्त्यावर येत असल्याने दुर्गंधी पसरली आहे तसेच रस्त्याने चालता येत नाही त्यामुळे गावकऱ्यांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे पाय मोडून आणि गजाळी लागाली आणि काम भोगच झालंय जास्त विनंती माझं नाव शेख साजिद मिया हा माझ्या घरासमोर नाली गुत्तेदारानं करून केल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये नाली फुटून गेलेली आहे गावातील हा मुख्य रस्ता असून या रस्त्यानं वाहतूक जास्त आहे आणि इथं पुन्हा घा नालीचं घाण पाणी साचून मच्छर वगैरे हो होऊन आम्हाला त्रास होत आहे याच्याकडे कुणीही लक्ष देत नाही कि किती झालं नाली फुटून नाली फुटून पंधरा दिवस झालेला आहे पंधरा दिवस पा पावसाच्या पाण्यामुळं तर आम्हाला अति त्रास होत आहे इथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना अति त्रास आहे इथून सगळं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे इथं आणि याच्याकडे ग्रामपंचायत काही लक्ष देत नाही